श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, नव्या वर्षाला सुरुवात झाली. कॅलेंडरवरची तारीख ही पण बदलली, पण मनाच्या कपाटात साठलेल्या आठवणी मात्र अजूनही तिथंच आहेत. काही आनंद देणारे आहेत तर काही डोळ्यात पाणी आणणारे आहेत, तर काही असे आहेत जे आपल्याला स्वतःशीच प्रश्न विचारायला लावतात. हे नवं वर्ष मोठ्या अपेक्षांचा गजर करत आलेलं नाही. हे हळूच दार उघडून आत आले आणि आपल्याला विचारतंय, आतापर्यंत खूप धावपळ झाली, आता थोडं थांबशील का? श्रोते हो, मागच्या वर्षानं आपल्याला खूप काही शिकवलं असेल, काही गोष्टींवर माती टाकायला लावली असेल, तर काही स्वप्नांवर पाणी टाकायला शिकवलं असेल. काही वेळा आपण हारलो, काही वेळा आपण गप्प बसलो आणि काही वेळा स्वतःशीच न बोलता पुढे चालत राहिलो. श्रोते हो, नवं वर्ष त्या सगळ्याचा मागोवा हिशोब मागत नाही. ते एवढंच सांगतं, जे झालं ते झालं, आता जे होणार आहे त्यात तरी जागा राहा. श्रोते हो, या नव्या सुरुवातीला सगळं एकदम बदलायचं ओझं नकोय. फक्त आतल्या मनात एक शांत स्वप्न पेरायचं. ते स्वप्न मोठं असायलाच हवं असं नाही, पण ते स्वप्न हे स्वतःचं असायला हवं. इतरांनी ठरवलेलं नाही, तर आपण स्वतः निवडलेलं. हे नवं वर्ष आपल्याला शिकवायला आलंय स्वतःशी थोडं प्रामाणिक व्हायला, आतल्या मनाचा आवाज स्वतः लक्ष देऊन ऐकायला आणि गरज नसलेल्या गोंधळातून हळूच बाजूला व्हायला. या वर्षात सगळं मिळवण्याची काही नकोय, पण जे आहे त्याची किंमत समजून घेण्याची तयारी हवी. सगळ्यांना खुश करण्याचं ओझं नको, पण स्वतःशी नातं टिकवण्याची जबाबदारी ही स्वीकारावीच लागेल. कारण आयुष्य बदलतं तेव्हा नाही जेव्हा वर्ष सुरू होतं, तर ते तेव्हा बदलतं जेव्हा आपण नव्या वर्षात स्वतःला थोडं अधिक समजून घ्यायला सुरुवात करतो. श्रोते हो, या नव्या वर्षाला सुरुवात झाली. ही सुरुवात गोंगाटाची नाही, त्यातून होणार आहे. आणि जर या वर्षात एक तरी स्वप्न मनात रुजलं तर हे वर्ष नक्की आपलं ठरेल. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. आयुष्यात घेण्यापेक्षा देणं महत्वाचं आहे. शत्रूला क्षमा द्यावी, प्रतिस्पर्ध्याला सहिष्णुता द्यावी, मित्राला हृदय द्यावं, मुलांना आपलं उदाहरण द्यावं, वडिलांना पूज्य भाव द्यावा, आईला स्वतःच्या चारित्र्याची भेट द्यावी, स्वतःला आत्मसन्मान द्यावा आणि जगाला प्रेम द्यावं, प्रभूला समर्पण द्यावं, तरच जीवन विकास शक्य आहे.
जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं घेणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतंच, पण माणुसकी सुद्धा संपत असते. स्वार्थ हा फार विचित्र प्रकार आहे. स्वार्थामध्ये जो अडकला तो सत्य, तत्व, मैत्री, नातं, नम्रता आणि माणुसकी हे सगळं विसरून जातो. नेहमी आपलं मन हे सगळ्यांसाठी माणुसकीनं भरलेलं ठेवा. ज्यांच्याकडे माणुसकी असते ती जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असते. आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते. कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवं असतं. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री ही मात्र चिरकालीन असते. प्रेमाची साथ तुटल्यावर आयुष्य विस्कटतं, पण मैत्री मात्र आयुष्याची घडी नव्यानं घालते. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसंच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर शंका घेतात, लोखंडाच्या नाही. खपण्यासाठी खूप पुस्तकं छापली जातात. आपण जपण्यासाठी पुस्तक निवडावं. आयुष्याचा मार्ग निवडताना आई वडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतो. वेदनांना फक्त साथीदार असतात, भागीदार नाही. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यास सज्ज असतं. फुलं नित्य फुलतात, ज्योती अखंड उजळतात. आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणं. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं, कधी योग्यता नसताना मिळते आणि कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये.
जीवनातील वास्तव समजणं हे अवघड नाही. फक्त ज्या तराजूमध्ये दुसऱ्यांना तोलता त्याच तराजूमध्ये स्वतः बसून बघा. आयुष्यात कीर्ती हवी असेल तर तिचा पाठलाग करू नका, तिच्याकडे पाठ फिरवा आणि मेहनतीनं कार्य करा. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्वाचा असतो. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम केव्हा संपेल सांगता येत नाही. डॉक्टर होण्याचा अभ्यास न करता सुद्धा आपल्या घरात एक डॉक्टर असतो, ती म्हणजे आपली आई. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसंच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, लोखंडाच्या नाही. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्ती स्वीकारू शकते, कारण अहंकार कधी सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्यानं सांगितलेलं चांगलं विचार.